अचानक ठरलेला प्लॅन Tattoo काढायचा आहे. हा माझ्या आयुष्यातला पहिला असा Tattoo आहे जो माझ्यासाठी खूप स्पेशल असेल. नमस्कार, गुड मॉर्निंग. मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. अरे खुरपं आहे ते, सीझर नाही, खुरपं म्हणायचं. तर आता दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली आहे, नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि मस्त अशी. तर आता आम्ही जस्ट उठलोय आणि नऊ वाजलेत आणि मी आता बाल्कनीमध्ये मस्त बसली आहे. ऊन पण छान आहे, थंडी पण आहे. तर मी तुम्हाला इकडचा व्ह्यू दाखवतेच मॉर्निंगचा. धुकं धुकं आहे, आता कमी झालंय कारण की मीच लेट उठले त्यामुळे. सकाळी तर जास्त धुकं असणार आहे आणि खूप छान वाटतंय सुद्धा. ए चिमू ये, चल ये माझ्याकडे ये. रडायला लागलाय अवनीश. चल, स्कूलला जात नाही नको म्हण दादाला. अवनीश, ए पिल्लू, अवनीश आमचा स्कूलला जायला रडतोय. स्कूलला जायची इच्छाच नाही आहे, त्यामुळे तो रडत गेला. सकाळी मला वाटतं जवळजवळ एक ता एक दीड तास झाला तो रडायला लागले, नाहीच जायचं नाहीच जायचं, कारण की आम्ही आलेलो आहे घरी आणि त्यामुळे त्याला स्कूलला जायची इच्छाच नाही आहे. त्यामुळे आता रडत रडत गेलेला आहे. आणि विहान पण इथे खेळतोय. आता बघू आजचा दिवस काय काय कसा कसा जातो. मी दाखवेनच व्लॉगमध्ये, तर असाच व्लॉग कंटिन्यू राहील शेवटपर्यंत बघा. ओ अवनीश दादा, अवनीश दादाला आमच्या पनिशमेंट दिले, स्कूलला गेला नाही म्हणून. अवनीश दादा स्कूललाच नाही गेला. हा बघ, मम्माने घरातून बाहेर काढले. हो, मम्माने घरातून बाहेर काढले अवनीश दादाला. <laughs> तू स्कूलला का नाही गेला सांग पिल्लू? अवनीशला आमच्या मम्माने घरातून बाहेर काढले, तो स्कूलला नाही गेला आणि आम्ही आलोय म्हणून तो गेला नाही, है ना पिल्लू? आणि आता त्याला क एक तासभर झाला घराच्या बाहेर आहे. पण मी घेणार पिल्लूला आमच्या घरात, है ना बाबू? तू का नाही गेलास पिल्लू? विहान तू पण असं करतो का रे? मग आधी इथे उभं राहिलेला या साईडला, आता इथे येऊन बसलाय.
असं नाही करायचं अवनीश, स्कूलला जायचं पिल्लू. आता मम्मा घरात घेते का तुला? हां, नाही घेतलं तर काय करायचं सांग ना. मी घेते घरात आमच्या पिल्लूला. चला मम्माला सांग आत्तूने घरात घेतलं म्हणून. मम्माला सॉरी म्हण, चल. I am sorry म्हण मम्माला, म्हण सॉरी म्हण मम्माला. नाही म्हणत? हा, कधीपासून वाट बघत बसलाय तुझी.
काय करतोय गाडी?
मामा कधी येणार, मामा कधी येणार,
बोल कोण होतं, कोण बोल.
मामी तुमचं मामा कधी येणार, मामी तुमचं मामा कधी येणार.
होय पिल्लू, होय. तू काय करू? कुठे जायचंय?
आधी घरात तरी येऊ दे.
गार्डनला जायचंय? परत जायचं गार्डनला? काय झालं?
तो त्याला आज घरातून बाहेर काढलेला अवनीशला, एका तासानंतर घरात घेतले. एका तासानंतर.
त्या अवनीशला घेऊन इकडे ये, अवनीशला घेऊन ये इकडं, त्याला बोलव इकडं.
काय झालं? पिल्लू इकडे, अभि इकडे, मामा बोलवते.
हा विचार की.
तुला घरातून का बाहेर काढलेलं मम्माने?
तुला का काढलं होतं मम्मी बाहेर? मम्मीने बाहेर काढलं होतं घरातून?
घ्यायलाच नव्हतं, काढायला नव्हतं, घ्यायला नव्हतं मी. विचार
काय झालं? तू काय केला होता?
काय केलं सांग?
सांग की.
काय केलं होतं? मी मम्मा मारतो सांग, काय केलं होतं तू? रॉंग केलं होतं? होय. स्कूलला नाही गेला?
खालून परत आलाय तो तसाच.
स्कूलला गेला नाही? जाणार का नाही? का पट्टा काढू? जाणार ना?
विहान, अय विहान, बघितलं काय
मामू, तू बहुत बड़ा मिस्टेक किया. घनश्याम सेठ,
स्कूलला जाणार ना उद्या?
कसं आगाऊपणा केल्यावर?
स्कूलला जाणार उद्या? Yes or no?
ये ले, अपनी बीवी को फोन लगा.
येस म्हण.
पर क्यों? ये अपना सर्किट फ्यूज नहीं करने का क्या?
तुला कुठं काय म्हटलं?
छह फुट का
तो आधीच आधीच घाबरला.
तू पण जाणार ना?
चल फोन लगा अपनी औरत को और बोल तेरा किडनैप हो गया, एक पेटी भेजने के लिए.
रोज जातो ना? चुकवत नाही ना तू?
एक पेटी?
नाही?
किस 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 बात?
आणि परवा बघितलं तुझा मम्मा टाकला फोटो टाकला होता व्हिडिओ, आणि तू असा असा झोपला होता लगेच.
क्योंकि तूने ऑपरेशन रॉन्ग काम करा है उस बात
आणि तू जेवलास काय नाही ते पण सांग जरा.
करने का नहीं और सहने का नहीं.
काय जेवलास?
चल आप ईमानदारी से फोन लगा, चल
कधी खाल्ला?
कधी खाल्ला?
सर्किट
काय काय खाल्लं? राईस अजून काय खाल्लं? चपाती खाल्ली? खाल्ली?
चोख बरच चपाती खाल्ली.
तेवढंच खाल्लास? काढू पट्टा?
जल्दी खोल, अरे जल्दी करना, जल्दी कर.
हा,
नाही नाही, त्यानं सगळं फिनिश केलाय, गार्डनला जायचंय म्हणून बाबा.
भात पण खाल्ला?
सोंड काढला लगेच.
नको नको तुला, नको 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 नको.
घाबरते लई.
विहान, विहानला गार्डनला जायचंय म्हणून रडतोय. इथे ठेवलाय चहा. आता आम्ही चहा पिणार आणि मग बाहेर आम्ही जाणार. सो आता पिणार चहा. आणि आमच्या प्राचीनचं हे किचन खूप मोठं आहे आणि मस्त आहे. मी होम टूर नक्की करेन, पण ती उद्याच्या किंवा परवाच्या ब्लॉगमध्ये असेल. आता जे आहे ते आहे नॉर्मल. तो आणि पॅन्ट क्राय करतोय नुसता. त्याला त्याची घाल आता तू. तर आता वाजलेत सात आणि आता आम्ही चाललोय बाहेर फिरायला. आणि आम्ही आता छान छान तयार झालेलो आहोत आणि आम्ही सगळेच चाललोय आता फिरायला. तर आता आम्ही जाऊन येतो. चला पिल्लू, चला चलो. माझा चष्मा, चष्माशिवाय काही चालत नाही.
मी असलं काढणार छातवाडावर, मी असलं करणार छातवाडावर.
माझा फर्स्ट एवर Tattoo. कसलं
हे हे बाबा.
हे बी
काय पण आपलं अचानक ठरलेला प्लॅन Tattoo काढायचा आहे.
माझा गुगल पेचा, माझा फोन, माझा फोन पेचा स्कॅनर.
प्राची म्हणाली काढून घे म्हणून मग मी आले. आता बघू, आधी Tattoo आता फिक्स करणार कोणता काढायचा.
हे काढला होता इथं.
तर हे वॉलला जितके काही टॅटूज लावलेले आहेत ते सगळे Tattoo त्यांनी काढलेले आहेत.
म्हणजे नेम आणि मोरपंख घ्यायचं
मी माझं नाही एवढं ते हे करून लावतात. हे माझं इथं आहे ना.
काय टॅटूचं काय
होय ना रे.
ते करून लावलेलं असतं का त्यांनी? म्हणजे ज्यांनी ज्यांनी काढलेत त्यांचं किती छान वाटतंय.
होय होय.
हे सगळं पूर्ण भरलेलं आहे.
बकच काढले बघ.
तर आता इथे टॅटूचं सिलेक्शन चालू होतं. खूप सारे कन्फ्युजन झालेलं, म्हणजे इतक्या प्रकारचे टॅटूज दाखवलेले. मी जो एक सिलेक्ट केलेला त्याच्यापेक्षाही सुंदर सुंदर त्यांनी मला टॅटूज दाखवले आणि मग तेच सिलेक्शन चाललेलं. खूप साऱ्या कन्फ्युजननंतर, डिस्कशननंतर हा Tattoo फिक्स केलेला आहे. आता बघू हा Tattoo काढल्यानंतर कसा वाटतो. आता फक्त पेनांनी त्यांनी तो हे केलेला आहे, हातावरती ड्रॉ केलेला आहे. तर आता बघू काढल्यानंतर कसा होतो. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. खूप दिवसांपासून Tattoo काढायची इच्छा होती, पण मी ठरवलं होतं की जेव्हा कधी Tattoo काढेन तेव्हा श्रीकृष्णांच्या रिलेटेडच Tattoo काढेन. सो हाच तो माझा first tattoo आहे. फर्स्ट अँड कदाचित लास्ट पण असू शकतो, I don't know, पण बघू आता हा कसा होतो.
तर जेव्हा त्यांनी स्टार्ट केला Tattoo काढायला, खूप दुखायला लागलं. ॲक्च्युली लिटरली माझ्या डोळ्यांमधून पाणी येत होतं, मला इतकं ते दुखत होतं. पण मी ते कंट्रोल करत होते सर्व, कारण की काढून तर घ्यायचंच होतं, असं अर्धवट सोडू पण शकत नव्हते. नंतर नंतर थोडंसं दुखणं कमी होतं, पण तरीही मला शेवटपर्यंत ती कळ येत होती. आणि ते काढता काढताच, Tattoo काढता काढताच त्याला सूजसुद्धा आली होती. आणि
नाव काय मित्रमंडळी सर्व गेले दोन तास दीड दोन तास जाणार.
त्याला तर नाही व्यवस्थित दिसत एवढं.
बघू,
असं छान वाटतंय व्हय ना.
ते हे लाव, कागद निघले आता.
ते प्रॉपर कागदाला लावायची गरज नाही आता. बघू, नाही काय करत नाही. क्रीम वाढली आता, नाही काय करायचं.
ती क्रीम देता ना तुम्ही?
क्रीम दिली नाही का अजून?
नाही.
ती खाली असेल लोकेश.
ती ती घ्यावाच लागेल का हो ती?
हा, घ्यावं लागेल. चालू करा बरं, लय गरम व्हायला लागलं रे.
गरम होते जास्त.
हा, दोन वरती घ्या अजून एकदा.
कॅशियर.
इथे बस, इथे बस सर. अभि.
काय पण करते. आणि हा आहे फायनल लुक. इतक्या सुंदर पद्धतीने हा Tattoo त्यांनी काढलेला आहे. खरंच मी खूप खुश झाले. तर आम्ही आता जस्ट आलो आहे. आता हा Tattooला पूर्ण त्यांनी रॅप करून दिलेला आहे आणि तुम्ही जसं व्हिडिओमध्ये बघितलं आहे, तर हा बघा किती सुंदर असं Tattoo आहे. त्यांनी पण असे व्हिडिओज बनवलेले आहेत, तर ते सुद्धा मी इथे व्लॉगमध्ये अटॅच करेन. खूप छान छान त्यांनी व्हिडिओज बनवलेले आहेत, सो ते सुद्धा बघायला मिळेल. आणि खूप मस्त त्याने इतकं डिटेलिंगमध्ये काम केलेलं आहे, म्हणजे असं बघताना वाटत होतं की खूप पटकन होईल, पण लिटरली दोन तास लागला Tattoo काढायला. मी आठ वाजता स्टार्ट केलेलं, आत्ता घरी यायलाच आम्हाला सव्वा दहा झालेत, म्हणजे दहा वाजता काम झालं ते टॅटूचं. आणि इतकं डिटेलिंगमध्ये म्हणजे खूप सुंदर असं त्याने ते काढलेलं आहे, मी बघितलेलं आहे. आणि हा अचानक ठरलेला प्लॅन होता, म्हणजे आम्ही गार्डनला जायचं म्हणून आम्ही बाहेर पडलो. मला तसा पण Tattoo काढायचा होता, कारण प्राचीने सुद्धा तो Tattoo काढलेला आहे. तर मी तिला म्हटलं होतं की मला पण काढायचं आहे, पण बघू कधीतरी. सो ते घडतच नव्हतं, कारण की पुण्यामध्ये जर म्हटलं तर खूपच रेट्स आहेत टॅटूचे. आणि इथे हा जो टॅटूवाला आहे तो भाऊच्या ओळखीचा सुद्धा होता आणि प्राचीने पण तिच्या त्याच्याकडेच काढलेला आहे. त्यामुळे मग भाऊ म्हटला की चला तिथेच जाऊया, ओळखीचा आहे आणि छान टॅटूज वगैरे काढतो. तर झालं असं की आम्ही गार्डनला जायचं होतं बाहेर फिरायला, म्हणून आम्ही बाहेर पडलो. आणि जेव्हा आम्ही खाली गेलो पार्किंगमध्ये तेव्हा मग प्राची म्हणाली की चला आता आपण टॅटूज काढायला जाऊया. सो आधी नको नको असं वाटत होतं, कारण की भीती पण होती ते दुखेल वगैरे. तर मग भाऊ म्हणाला की चल काय वाटत नाही. आणि मग ते फायनली तो गार्डनचा प्लॅन कॅन्सल झाला आणि आम्ही तिथे गेलो. तर सुरुवातीला तर खूप दुखलं, सुरुवातीलाच का शेवटपर्यंत दुखतच होतं. मला म्हणत होते दुखत नाही दुखत नाही, पण ते सुरुवातीला दुखतंच खरंच. आणि काढता काढताच त्याला सूज आलेली आणि त्याच्यावरच असं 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 ते करत होता. त्यामुळे जरा सहन केलं आणि आता जरा सूज आहे, तर प्रॉपर केअर करायला सांगितले. पंधरा दिवस केअर आहे त्याची करायची, तर ते करेन. आणि त्यांचं डिटेल मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, कारण की बारामतीमध्ये जर तुम्ही कोणी असाल आणि तुम्हाला पण जर टॅटूज वगैरे काढायचे असतील तर तुम्ही तिथे जाऊ शकता. कुठे ते प्राची? आ
मोतानगर, मोतानगर बारामती.
मोतानगर. तर मोतानगरमध्ये त्यांचं ते स्टुडिओ आहे, तर तिथे जर तुम्हाला काढायचं असेल तर बेस्ट आहे, कारण की मी त्याचं आता ते काम बघितलेलं आहे. तर इतकं छान त्यांनी आणि असं खूप मस्त केलेलं आहे आणि अजिबात गडबड करत नाही, किती पण वेळ लागू दे. सो खूप स्लो पण असतं आणि खूप प्रॉपर असं काम आहे. त्यामुळे जर तुम्ही तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही तिथे करू शकता. मी त्यांचं डिटेल्स पण देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर चला आता फायनली माझा Tattoo झाला आणि खूप स्पेशलसुद्धा आहे. ठरवलेला वेगळा Tattoo, फक्त मोरपंख काढायचा होता आणि हे करायचं होतं, बासुरी काढायची होती आणि के लेटर काढायचं होतं. मग तिथे गेल्यानंतर केचं मग ते असं वाटलं की ते वेगळंच तरी दुसऱ्यालाच रिलेटेड असं होईल असं वाटलं, म्हणून मग ते क्रू असं करायचं ठरवलं. मग ते बोलले की Tattoo काढणार आहे, ते क्रू फक्त चांगलं नाही वाटणार, सो त्यांनी मग मला हे दाखवलं आणि हे छान होतं. म्हणजे रिस्टवर मला इथे काढायचं होता, पण हा Tattoo असा होता की जो तिथे आला नसता तो. सो हा इथे बसलाय आणि बेस्ट झालेला आहे. म्हणजे ठरवलेलं एक आणि काढलं एक, पण मला श्रीकृष्णांच्या रिलेटेडच काढायचा होता आणि तो तसा खूपच भारी असा झाला आहे. त्यामुळे हा माझ्या आयुष्यातला पहिला असा Tattoo आहे जो माझ्यासाठी खूप स्पेशल असेल. <laughs> तर चला आता आम्ही आवरतो आणि हा व्लॉग आम्ही इथेच एंड करतो. पुन्हा भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत stay happy, stay healthy, bye bye. Hare Krishna.
चल जा,
आमचा विहान आता आजारी पडलाय, थोडासा फीवर आलाय, सर्दी जरा झाले.
ती प्लेट घेऊन जा, घेऊन जा. बघून उठा. हा उठा, पाणी प्या, पाणी प्या.
आता औषध वगैरे पाजवले आणि असं pack केलंय.
Go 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 and drink water. Fast fast, go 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 go. Mummy, याला पाणी पाजत जायचं, दात दुखतोय.
सोनू म्हणजे सोनं सोनं विहान आजारी पडलं की मला अजिबात करमत नाही. है ना बाबू? फीवर आलाय थोडा, एकदम हलका आहे. त्याला आता औषध वगैरे घातले त्याला, आता बघू येईल थोड्या वेळामध्ये कमी. है ना पिलू? लगेच माझं सोनं मोवळून जाते, कोमजून जाते माझं बाळ. अरे तू असं एकदम असं नरम होतोस ना पिल्लू, मग ते मला नाही बघवत बाळा, मला नाही असं पाहायला होत तुला बाबू. मग तू पटकन बरा होणार ना मम्मासाठी? माझी सोनुली.